रामकृष्ण हरे. दया तिचे नाव भूताचे पालन अनेक निर्दळन कंटकाचे. कारण दया म्हणजे काय? महाराजांनी दयेची व्याख्या केलेली आहे. ती जी व्याख्या आहे, कारण ती सर्व शास्त्राला सोडून महाराजाची व्याख्या आहे. कारण महाराज जी दया सांगतात, भूताचे पालन. आता भूत जे पिशाची योनी आहे, कारण त्या पिशाची योनीला हृदयच नसतं. कारण तो जी पिशाची योनी आहे एवढी कठोर असते, मग त्याच्यावर तुमच्या जीवनामध्ये दया केली पाहिजे. अशी दया ज्या मनुष्याकडं असेल तोच मनुष्य त्याच्या जीवनामध्ये निर्दयीपणे, कारण शासन, कठोर शासन त्याच्या जीवनामध्ये करू शकतो. म्हणजे एखाद्यानं चूक केलेली आहे आणि चूक केलेली असताना त्याला शासन करायचं आहे, तर त्याच्याकडं कठोर असं शासन बी असतं आणि त्याच्या अंगामध्ये तशी दया बी असते. म्हणून ज्याच्याकडं दया आहे तोच कठोर शासन करू शकतो. रामकृष्ण.